सामान्य घरातला एक मुलगा आहे दत्ताभाऊ, त्याला तुम्ही तुमच्या मुशीत तयार केलेलं आहे. एक सर्वसामान्य घरातलं व्यक्तिमत्व आणि सर्व आपल्या समाजातल्या वंचित घटकांना सोबत घेऊन चालणारा एक नेता म्हणून दत्ताभाऊकडे आज पश्चिम पट्ट्यातला सर्व आमचा समाज पाहतो. आमचं असं म्हणणं आहे की आमच्या सर्व पंचक्रोशीतली मंडळी असेल, आपल्या पश्चिम पट्ट्यातली मंडळी असेल, त्यांचं असं मत आहे की दत्ताभाऊला ह्यावेळेस एक संधी मिळावी आणि त्यांनी आपल्या समाजाचं, त्याच्यानंतर आपल्या भागाचं, तालुक्याचं एक चांगलं नेतृत्व पुण्यासारख्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये करावं, अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. तर भाऊ, एकच विनंती राहील की एक सर्वसामान्य घरातला एक कार्यकर्ता, त्याच्यामागे पंचक्रोशीतील सर्व मंडळी, मी नायफड गावातून येतो, एवढ्या मोठ्या गावातून नक्कीच त्याला आम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. आणि पश्चिम भागातील आपली सर्व जी मंडळी आहे ती 100% दत्ताभाऊच्या मागे उभी राहील, हे मी ठामपणाने सांगतो.